समजा एक पाण्याचं तळं आहे, तर त्या पाण्याचं जे तळं आहे त्याचा तळ म्हणजे बॉटम आपल्याला कधी दिसेल बरं? जेव्हा ते पाणी अतिशय शांत असेल तेव्हा त्याचा तळ, त्याच्या तळात काय दगड आहेत, कसे मासे आहेत, कसे फिरतायत हे दिसेल. मोठी झाल्यावर मला असं वाटतंय की ज्या वेळेस एखादी गोष्ट का करायची याचं कारण आपल्याला समजत नाही ना, तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला करावीशी वाटत नाही. सिक्रेट सांगू, मला स्वतःलाही शाळेत असताना शब्द वगैरे पाठ करायला अजिबात आवडायचे नाही, पण ते करावे लागायचे म्हणून केले. हॅलो, मी मानसी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता नुकतेच सगळ्यांचे रिझल्ट लागले, बरेच जण सातवीतून आठवीत गेले. आता संस्कृत घ्यायचं, हिंदी घ्यायचं का मराठी घ्यायचं असा प्रश्न सगळ्यांना आहे. परवाच माझ्या भाचीचा मला फोन आला होता. ती म्हणत होती की आतू, संस्कृत घ्यायचं आहे पण टीचर म्हणतायत खूप अभ्यास करावा लागणार आहे. पण अभ्यास तर प्रत्येकच विषयाचा करावा लागतो, संस्कृतचं असं वेगळं काय आहे? तर संस्कृतचं काहीतरी वेगळं आहे. संस्कृतचं वेगळं काय आहे सांगू? संस्कृतमध्ये आपल्याला शब्दपाठ करावे लागतात. आता शब्दपाठ करायला विशेष कोणाला आवडतं असं काही मला वाटत नाही. आणि खरं सिक्रेट सांगू, मला स्वतःलाही शाळेत असताना शब्द वगैरे पाठ करायला अजिबात आवडायचे नाही, पण ते करावे लागायचे म्हणून केले. पण आता प्रश्न मला असा पडतो की एखादी गोष्ट आपल्याला करायला आवडत का नाही बरं? तर मला आता असं वाटतंय, म्हणजे लहान असताना असं नाही वाटायचं, आता मोठी झाल्यावर मला असं वाटतंय की ज्या वेळेस एखादी गोष्ट का करायची याचं कारण आपल्याला समजत नाही ना, तोपर्यंत ती गोष्ट आपल्याला करावीशी वाटत नाही. जसं शब्दपाठ करणं. आता हे शब्द मी का पाठ करायचे, त्याचा मला काय फायदा होणार आहे, हे जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत ते शब्द पाठ करावेसेच वाटत नाही. तर हाच आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. तर आता आपण समजून घेऊया की हे शब्द का पाठ करायचे बरं. हे थोडंसं वैतागले पण आत्ता आहे की का पाठ करायचे, कारण अजूनही मला कोणी भेटलं ना की म्हणतात हां संस्कृत आमचे शब्द पाठ आहेत, देवह देवौ देवाहा वगैरे. पण हे शब्दपाठ करण्यावर इतका भर दिला गेलाय की बाकीची संस्कृतमधली मजाच निघून गेली आहे. म्हणून आज आपण बघणार आहोत मजे मजेनीच का शब्द पाठ करायचे ते.
आता त्याच्यासाठी मी तुम्हाला एक हायपोथेटिकल म्हणजे एक इमॅजिनरी सिच्युएशन देते. समजा तुम्ही घरामध्ये अगदी एकटे आहात, कोणीही नाहीये, तुमचा स्क्रीन टाईम सुरू आहे, तुम्ही काय करताय, मस्तपैकी पसारा, एकीकडे दप्तर पडलंय, एकीकडे मोजे पडलेत, बूट पडलेत, आहा हा हा, हा पसारा आवर म्हणून ओरडायला पण घरात आई, आजी, आजोबा, बाबा, ताई, दादा कोणी नाहीये, तुम्ही एकटे आहात. मस्त एकदा मोबाईलवर शॉर्ट्स बघताय, एकदा TV बघताय, एकदा अजून काय आयपॅड असेल तर आयपॅड, असं मस्त सुखानं जगताय. आणि अचानक तुम्हाला भुकेची जाणीव होते. आता तुमचा समजा घरात वावर खूप नाहीये, त्यामुळे दरवेळेस आई किंवा आजी तुम्हाला तो खाऊ आणून देते, पण तुम्हाला एवढं माहिती आहे की किचनमध्ये एक कुठला तरी डबा किंवा ड्रॉवर असा आहे जिथे खाऊच्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या असतात. मग तुम्ही काय कराल, पटकन किचनमध्ये जाल, पण हाय रे देवा, केवढे ड्रॉवर, केवढे डबे, आता काय करायचं? तुम्ही पटापट सगळे डबे, सगळे ड्रॉवर उघडून बघाल, पण काय होईल बरं? तुम्हाला भूक खूप लागलीये, सापडणार नाही, चिडचिड होईल, रागराग होईल, त्यात वेळ जाईल, अजून भूक वाढेल आणि त्यातच एखादा डबा हातातनं निसटून पडेल, सांडेल, मग भीती वाटेल, आई रागवेल, म्हणून ते आवरण्यात परत वेळ जाईल आणि मग काय होईल, अजून भूक लागेल, शेवटी खरं खाऊचा डबा मात्र सापडणार तुम्हाला. पण तोपर्यंत भूक, चिडचिड, राग राग हे सगळं होऊन गेलेलं असणार. आता तुम्हाला गंमत सांगू, ही सेम सिच्युएशन तुमच्या पेपरमध्ये पण होते. ती कशी माहीत आहे का, की तुम्ही छान पेपर लिहित असता, पण एखादाच शब्द असतो ज्याची एखादी विभक्ती तुम्हाला आठवतच नाही. मग तुम्ही काय करता, मूळ शब्द मनातल्या मनात सगळा म्हणता, अरे हा नाही का, बरं दुसऱ्या शब्दाप्रमाणे चालतोय का हा शब्द, तो शब्द म्हणता. मग अखेर तुम्हाला तो शब्द सापडतो, पण ह्याच्यामध्ये वेळ जातो जो परीक्षेत अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही गोंधळून जाता, गांगरून जाता आणि त्यामुळे पुढच्या पेपरवर तुमचा सगळा परिणाम होतो आणि जे प्रश्न तुम्हाला छान सोडवता येत असतात तिथेही तुम्ही गडबड करता. आता हे होऊ नये म्हणून काय करायचं बरं, तर आता समजा मगाशीच सिच्युएशन आपण घेऊया. तुम्ही घरात एकटे आहात, मस्त मज्जा करताय आणि तुम्हाला भूक लागलीये, पण तुम्हाला माहिती आहे की ह्या ह्या ड्रॉवरमध्ये ह्या ह्या डब्यात खाऊ ठेवलेला आहे. तुम्ही काय कराल, कदाचित TV सुरूच ठेवाल, हातात मोबाईल पण घ्याल, चालत चालत जाल, ड्रॉवर उघडाल, मस्तपैकी डबा काढाल, खाऊ खाल, त्यातला डबा ठेवून द्याल आणि परत तुमची तुमची मजा करायला तुम्ही मोकळी.
सिंपल. हीच सेम टेक्निक परीक्षेमध्ये पण. शब्दपाठ असेल तर काय होईल? डोळे मिटायचे, तो शब्द आठवायचा, तो शब्द पटकन तिथे लिहायचा आणि झालं, उत्तर तयार. जास्त काहीच करावं लागत नाही. पण आता होतं काय ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला भीती जी असते ती शब्दपाठ करण्याची नसते, तर इतक्या शब्दांमधनं बरोबर एक शब्द वेळेवर आपल्याला आठवेल का ह्याची भीती असते. पण एक सिक्रेट सांगू, आपला जो मेंदू आहे ना त्याची कॅपॅसिटी आपल्याला वाटते त्याच्यापेक्षा खूप जास्त आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की हा शब्द मला आठवला नाही तर, पण असं कधीही होत नाही. तुम्ही कितीही शब्द पाठ करा, तुमच्या ब्रेनची ॲब्सॉर्बिंग कॅपॅसिटी असते ती भरपूर असते. त्यामुळे तुम्ही ते शब्द पाठ करा, वेळेत ते बाहेर येतील, ते लिहायचे आणि आपलं काम झालं. तो शब्द त्या क्षणी विसरून जायचा. पण आता एक गोष्ट मात्र सगळ्यात महत्त्वाची आहे की ती अशी की हे शब्द पाठ करताना आपण कसं असलं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आता याच्यासाठी मी एक उदाहरण देते. हां, समजा एक पाण्याचं तळं आहे, तर त्या पाण्याचं जे तळं आहे त्याचा तळ म्हणजे बॉटम आपल्याला कधी दिसेल बरं? जेव्हा ते पाणी अतिशय शांत असेल तेव्हा त्याचा तळ, त्याच्या तळात काय दगड आहेत, कसे मासे आहेत, कसे फिरतायत हे दिसेल. पण जर ते पाणी असं गढूळ असेल तर त्याचा तळ दिसेल का बरं? तो कधीच दिसणार नाही. तसंच आपण ज्यावेळेस शब्दपाठ करतो ना त्यावेळेस आपलं मन शांत असलं पाहिजे. डोरेमॉनमध्ये काय होणार आहे, माझ्या के ड्रामामध्ये काय होणार आहे, के पॉपचा माझा सिंगर कुठला आवडीचा आहे, हे कुठलेही विचार त्या क्षणी मनात नसले पाहिजेत आणि फक्त तो शब्द पाठ करायचा. म्हणजे काय करायचं तर पाण्यात अलगद ते शब्द सोडून द्यायचे. म्हणजे ज्या क्षणी आपल्याला गरज पडेल त्या क्षणी वरनं बघितलं तरी तळातले असलेले शब्द आपल्याला अलगद काढून घेता येतील. ही ट्रिक मात्र करायची. शब्द पाठ करायची अजून एक ट्रिक आहे, पण ती ट्रिक जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये शब्द पाठ करायची नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगेन. तर I hope की तुम्हाला आज कळलं असेल शब्दपाठ का करायचे आणि आता तुम्ही सगळेजण छान आनंदानं शब्दपाठ करायला लागाल.
तर मग ह्या व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका, म्हणजे तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण आता शाळा सुरू होतीये, त्यामुळे आपले अकॅडमिक सिलेबस रिलेटेड व्हिडिओज पण येणार आहेत. भेटूया तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. अच्छा.